ते काय करणार आहेत?
नाही नाही.
आम्ही जातो आता कोंबडा आणूक. तर पिशवी घेतल्यानी या आणि आता आम्ही जातलो कोंबडा घेऊ.
तुमरा आता आम्ही तुमरा घेऊन
उद्या संडे आहे ना. तोंबरा आता आम्ही घेतलाय तोंबरा.
तुमरा.
हय आता हे जांभळा काढतात.
आपला गळ आला ना, गळामध्ये सगळे भेटणार बरोबर.
आऊ आऊ गोळा करा.
त्या जांभळाच्या एवढे हुंगळे असतात ना,
अरे ते
बाबू ते ते आहेत ना, ते त्यांना त्यांना घालणार, ते पडणारी आहे.
जांभळा कमी आणि हुंगळेच जास्त पडले. काठी मारल्यावर खाली पडली.
ते गळाने आले असते ना ते. हा
माझ्या हातावर उंगळे
नाही, आपलं ते याचा आहे ना, तो गळ आणला पाहिजे.
भरपूर चावतात हा. आत्ताच खाली पडलेली जांभळा.
तेव्हा कोणतं भाजून
हय आता तो वर जाताना थंय मरणाची जांभळा आहत.
है ना, त्या दिसतच नसेल.
ना रे, झोपलो नव्हतो तो.
ना मच्छरला आऊ दिसलाच नाही रात्री. मी ना असले कसले मच्छर चावले.
मस्त निसर्ग हा.
अरे स्नॅप काढायचा राहिला.
यांच्या ते कोंबडो घेतलो. एक येडा थया.
म्हणून म्हणून मी बोललो फोन करून यायला.
हो, संदीपने सांगितलं कोंबडी होती. बोल
ओ काकी बाहेर यावा.
सरळ करतो तो दाखवा बघूया.
एवढ्याच गावता तो.
तर आम्ही एवढे दहा टाकून टाक पकड बघूया, खरं आवाज द्यावा त्याका.
कोंबडी पण ना आता सोडलेली हत.
कोंबडं बोलवतात ते बोलवतात.
आता हे जेव्हा बोलवती तेव्हा ते येतले हळूहळू. त्यांच्या भाषेत बोलवतली तेव्हा ते येतले. हे बघा इलो इलो इलो. बोलवतात ते का यांनी बोलवल्यानी तर ते इले.
तिकडे त्याला बोलू नका, तो जाणार आता घरात.
हे बघा, ते बघा बघा
बोलवा, इलो इलो आता, ह्याच्याकडे इलो, बोलवा.
ये. मालकिनीचा आवाज बरोबर ओळखता.
हा इलो इलो
आमका सगळ्यांका बघल्या ना म्हणून तो घराकडेन येत नाही आतमध्ये. तेका चांगलीच चाव लागली हा.
उतरा बाबू खाली.
बाबू बाबू आता गावातून नको म्हणून त्याला सोडित नाही.
बाबू बाबू पण कोंबड्यासारखाच आहे.
जा रे बाबा जा, घराकडे जा. यांनी बोलवल्याने म्हणून तो इलो. पण काय करू ता समजणार नाही का, घरात जाव की बाहेर पळू. चांगलं समजान गेलो तू. आम्ही वाट बघून बघून कंटाळलो.
अशी बाजूला होत ना त्याच्या आधी.
तुम्ही
अर्ध्या तासात गावात वायस काळ वायस काळ पडलं का घरात आता येते, तसं पाठी लागलं तर पळतो, तसं घुसतो.
अच्छा हा हा हा.
आणि
खंय खंय म्हणून जाऊन बसत.
ही बघ कुठे चढली बाबा. ही बघ काय चढली आहे, वर बघ वर बघ.
गो बाय, बरास ना? अजून बसाक जागा नाही भेटली. एक तास झालो आमका. कोंबडी पण किती व्ही I P आहेत, भेटणार नाही.
ये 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 ये.
आता हे कोंबडे पकडतील.
नाही बाबा, पकडत तुका माझी कॅचच नको.
चल बघूया हा कोण पकडता ते. तू पकडतं की पप्पू पकडतो बघूया.
अहो कॅच पकड बघ, कॅच पकड. ते बघ, ती तिकडे उडी मार. नका बीक लावते तुला, काय घाबरतो तुला?
बघू आहे काय.
हसायला येते, काय करणार आहेत?
नाही नाही.
सुंदर सुंदर पिल्ला.
हा, काढून टाका त्यांना. कुठं कोण येऊन काय ते लहान मुलं आपल्याकडे आहेत. हा? पण म्हणून नाही तर काय म्हणतात आता रात्री तीन वाजल्यापासून काम करतात ना. आता सुट्टी किती वाजता होणार?
यो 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 यो.
हा,
ती जेव्हा घराकडे आतमध्ये जातली ना तेव्हाच आमका मिळतली.
सत्तावीस आरामात.
अरे मग इथे एकवीस बावीस वर्ष.
प्रकारे आमका कोंबडी भेटली हा. ये गो बाय, घराकडेन चल. कोंबड्यांका पण किती समजता ना, घराकडेनच येऊक बघत नाही हो, पकडतली कशी?
शिरा पडली ती.
बघा आम्ही केवढा वेळचं हे बसलो, ते काळोख पडूची वेळ झाली, पण कोंबडो आमका काय गावना नाही.
अरे बैल, गाय, म्हस, शेरड.
लाल्या आणि बाळ्या. अजून किती वेळ वाट बघूची लागता काय माहीत. फायनली कोंबडो भेटलो. आता जातो घराक. घराक वाटण रेडीच होता. फोडणीचा सामान काकी टाकता. तेलात खडे मसाले टाकले. तेलात कांदो परतून घेतलाय.
पाणी अजून पण लागणार हा पाणी गरम. तिकडे हा तिकडे ठेव गोटी.
अजून लागेल.
पाठांतर करता करता गेली आमची लाईट बघा. This is
तरी आमची काकी बनवता.
इंडियन आहे malvani जुगाड आहे.
हम्म.
लागेल ते.
थांबा.
चमचा नको घाल हा तू.
नाही हो, ह्याच आहे, वाटपाच आहे.
हा हा.
दोन कोंबडी होती आणि माणसा पण भरपूर होती, म्हणून वाटप पण भरपूर हा. चुलीवरच्या चिकनची वेगळीच चव. झणझणीत असं कोंबडो झालेलो हा. सगळ्यांका वाढूक घेतलं. पाटांतराचा असल्या कारणान बाहेर खावचा असता, घराकडे नी खायत नाही.
भाई का भाकरी नाही देव.
आमचे malvani व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या हो kokan आपलोच.